युगामागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना. किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, न ती आग अंगात आता उरे. विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अनजागती. न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. दिमाखात तारे नटोनी थटोनी, श्री टाकीती दिव्य उल्का फुले. परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा, मला वाटते विश्व अंधारले. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचूनिया दिव्य तेज कण. मला मोहवाया बघे हा सुधांशू, तपाचार स्वीकारुनी दारुण. निराशेत संन्यस्त होऊनी बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव. पिसाटापरी केस पिंजारुनी हा, करी धूमकेतू कधी आर्जव. पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ. करी प्रीतीची याचना लाजुनी, लाल होऊनी या लाजरा मंगळ. परी दिव्यते तेज पाहून पूजून, घेऊ गळ्याशी कसे काजवे. नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. तळी जागणारा निखाळा उफाळून, येतो कधी आठवानेवर. तळी जागणारा निखारा उफाळून, येतो कधी आठवानेवर. शहारून येते कधी अंग तुझ्या, स्मृतीने उले अनसले अंतर. गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे, मिळोनी गळा घालुनी या गळा. गमे की तुझ्या रुद्ररूपात जावे, मिळोनी गळा घालुनी या गळा. तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा. अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, मला ज्ञात मी एक धुलिकण.
अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, मला ज्ञात मी एक धुलिकण. अलंकारण्याला परिपाय तुझे, अलंकारण्याला परिपाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण, धुळीचेच आहे मला भूषण. मंडळी, पृथ्वीचे प्रेमगीत ही कुसुमाग्रजांची अजरामर कविता मला आज इथे म्हणून दाखवण्याचा मोह आवरता आला नाही, कारण आपण या कवितेचं जे वृत्त आहे त्या वृत्ताची आज आपण इथे माहिती घेणार आहोत आणि ते वृत्त आहे सुमंदारमाला. तर सुमंदारमाला हे जे वृत्त आहे ते वृत्त म्हणजे आपण जी वृत्त शिकलो आहोत अक्षरगण वृत्तातली भुजंगप्रयात आणि भुजंगी यांचं मिश्रण आहे आणि म्हणून आपण आज हे वृत्त घेत आहोत आणि म्हणूनच मला आज पृथ्वीचे प्रेमगीत गाण्याचा मोह आवरता आलेला नाही. असो मंडळी, तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. भुजंगप्रयात अधिक भुजंगी. आपल्याला माहिती भुजंगप्रयाचं लक्षण आपल्याला माहिती आहे, यमाता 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 यमाता. आणि भुजंगीचं लक्षण सुद्धा माहिती आहे, यमाता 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 लगा. बरोबर आहे. या दोघांना एकत्र केलं की जे तयार होतं ते होतं सुमंदारमाला आणि ते होतं पृथ्वीचं प्रेमगीत, अजरामर. तर मंडळी, आपल्या लक्षात आलं असेल. आता गण कसे पाडायचे हे आता आपल्याला जवळजवळ माहिती झालेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला थोडीशी आठवण करून देतो की आपलं जे सूत्र आहे यमाता राजभान सलगा, त्यानुसार जे 8 गण आहेत ते आपण काय करतो तर 3-3 अक्षरांचे एक एक गट तयार करतो. असेच आपण काय केलं आहे, भुजंग प्रयात अधिक भुजंगी बरोबर सुमंदारमाला आपण उदाहरण म्हणून घेतलेलं आहे. याच पृथ्वीच्या प्रेमगीतातील 2 ओळी घेतलेल्या आहेत आपण. नव्हाळी तलेना उमाळे उसासे, नती आग अंगात आता उरे. आपण आता काय केलं आहे, 3-3 अक्षरांचे गट करून घेतलेले आहेत. न व्हाळी तल, न व्हाळी तलेना उमाळे उसासे, न ती आ ग अंगा त आता उरे. नव्हाळी लघु गुरु गुरु, तलेना लघु गुरु गुरु, उमाळे लघु गुरु गुरु, उसासे लघु गुरु गुरु, न ती आ लघु गुरु गुरु, ग अंगा लघु गुरु गुरु, त आता लघु गुरु गुरु, उरे लघु आणि गुरु. म्हणजे काय झालं, य य य य य य य ल ग.
अशा 23 अक्षरांचं मिळून एक चरण झालं. आता एका कडव्यात 2 चरण असावेत की 4 चरण असावेत हे त्या कवितेवर अवलंबून असतं. पण सर्वसाधारणपणे जी मोठ्या अक्षरांची जी वृत्त आहेत त्यामध्ये 2 चरणांचंच एक कडवं असतं. ठीक आहे. तर ही 23 अक्षरं आहेत आणि 23 अक्षरांचं काय केलेलं आहे, एक चरण आहे. आणि प्रत्येक चरणामध्ये किती अक्षरं आहेत? 23. म्हणजे अक्षरसंख्या निश्चित आहे, गण निश्चित आहेत. कोणते गण आहेत? य य य य य य य ल ग. म्हणजे यमाता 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 लगा. ठीक आहे. हे झाले याचे ठराविक गण. आणि यती, आता यती यामध्ये बघा कसं आहे. नव्हाळी तलेना उमाळे उसासे, नती आग अंगा त आता उरे. 6, 12 आणि 18 अशा प्रकारे इथे 3 यती आहेत. म्हणजे काही वेळा यती एकदा, दोनदा किंवा तीनदा असे प्रत्येक जे काही वृत्त आहे त्या वृत्ताची अक्षरसंख्या आहे त्यानुसार ते यती कमी किंवा जास्त अक्षरांवर दिले येतात. आता इथे अक्षरांचा विचार करायचा आहे कारण हे अक्षरगणवृत्त आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे या सुमंदारमालाची रचना आहे. इतकं छान सुंदर अजरामर गीत यामध्ये लिहिलं गेलं आहे कुसुमाग्रजांकडनं. पण एवढंच नव्हे तर अशी अनेक गीतं, अनेक कविता या सुमंदारमालामध्ये आहेत. माझी पण एक कविता आहे मी या वृत्तात केलेली, ती मी आपल्याला इथे सादर करून दाखवतो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे सरित संगम, म्हणजे सरितेचा प्रवास आणि शेवटी होणारा संगम. अर्थात सुमंदारमाला य य य य य य य ल ग. सुरुवात करूया. गिरीच्या कुशीतून जन्मोनियामी, निघे नित्य मोठ्या प्रवासासुधी. उतारावरोनी खळाळे प्रवाही, कधी खाच गोटे थडाडे मधी. सभोवार पाहे दिसे वृक्षराजी, सुवेगा सुदूरी न पाहू शके. सवे वाहणारे तृणाचे लव्हाळे, सखे सोबतीला कधी ना थके. पुढे भेटती ज्या सख्या होत माझ्या, दुजा मार्ग घेऊन आल्या धरी. मिळालो सवे संगमाच्या निमित्ते, पुन्हा चाललो पुण्य वाटेवरी.
आता वेग मंदावलासे जरासा, विसाव्यास मंडूक मत्स्यासवे. पशु पक्षीराजी पियाया जळाते, तसे मानवाही मिळाया हवे. कुणी नेत वाहून शेतात नाली, पखाली कुणी कुंभडोई कटी. कुठे स्नापिती गोधनांसी मनुष्ये, मुले खेळती पोहती धाकुटी. रमायास कोठे मला वेळ आहे, पुढे जात राही सदा सर्वदा. दिसे दूर गंतव्य आहे समुद्री, न थांबे न पाहे वळोनी कदा. पसारी कसा दोन बाहू धरोनी, मिठी मारण्या तो उतावीळसा. तुझ्या खारक्षारी मिळे सागरामी, तुझ्या खारक्षारी मिळे सागरामी, मिळे मोक्षदा जन्म साफल्यसा, मिळे मोक्षदा जन्म साफल्यसा, मिळे मोक्षदा जन्म साफल्यसा. तर मंडळी, सुमंदारमाला या वृत्तातलं पृथ्वीचे प्रेमगीत आपल्याला आवडलेलं असेलच, याबद्दल शंकाच नाही. आणि माझी सुद्धा ही सरित संगम नावाची कविता आपल्याला आवडली असेल. शिवाय या वृत्ताचे जे काही नियम आहेत, रचना आहे, ही सुद्धा आता आपल्याला लक्षात आलेली असेल. तर याविषयी आपल्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये अवश्य विचारा. आणि नेहमीप्रमाणे आपल्या ऋतू हा हेमंताच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर भरभरून प्रेम करत राहा. धन्यवाद.